वसमत इथं माध्यमिक शाळा आणि उच्च माध्यमिक प्रमाणपत्र परीक्षा फेब्रुवारी मार्च दोन हजार चोवीस याबद्दल परीक्षा नियोजन बैठक घेण्यात आली.
यावेळी डॉक्टर वैशाली जमादार, विभागीय सचिव, विभागीय मंडळ संभाजीनगर यांनी परीक्षा नियोजनाबद्दल सर्व मुख्याध्यापक, शिक्षक यांना मार्गदर्शन केले. यावेळी माधव सलगर, शिक्षण अधिकारी, माध्यमिक जिल्हा परिषद शिक्षण विभाग Hingoli यांनी देखील मोलाचे मार्गदर्शन केले. यावेळी सर्व शिक्षक, शिक्षिका, मुख्याध्यापक उपस्थित होते.
आज क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले जन्मदिवसाच्या निमित्ताने Hingoli जिल्ह्यातील मुख्याध्यापक, सर्व प्राचार्य माध्यमिक यां शिक्षणाधिकारी यांच्या समवेत सहविचार सभेचं आयोजन माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण विभागीय मंडळ छत्रपती संभाजीनगर यांच्याकडून आम्ही केलेलं होतं. आणि या आजच्या या सभेचा महत्त्वाचा जे विषय होता तो म्हणजे फेब्रुवारी आणि मार्च दोन हजार चोवीसमध्ये जी परीक्षा होणार आहे दहावी आणि बारावीचे विद्यार्थी, ही परीक्षा कॉपीमुक्त, भयमुक्त, आनंददायी वातावरणामध्ये विद्यार्थ्यांनी कसं या परीक्षेला सामोरं जावं या अनुषंगाने आणि त्याचबरोबर वर्षभर विभागीय मंडळामार्फत सर्व शाळांचे मुख्याध्यापक, प्राचार्य यांच्याकडून त्यांच्या दैनंदिन कामकाजाचं नियोजन वर्षभरामध्ये विद्यार्थ्यांचे फॉर्म भरणं असेल किंवा शाळांच्या मंडळ मान्यता वर्धित करणं, त्याचबरोबर प्रथम मान्यता आणि विद्यार्थ्यांचे योग्यता प्रमाणपत्र असतील किंवा प्रमाणपत्र दुरुस्ती, दुय्यम प्रमाणपत्र या सर्व गोष्टी बोर्डाच्या नियमावलीनुसार सर्वांनी अनुपालन करणं आणि वेळेचं बंधन सर्वांनी आवश्यक असतं. त्यासाठी चर्चा, संवाद साधावा आणि बिनचूक सगळ्या गोष्टी कराव्यात. वर्षभराचं नियोजन करताना जे लाभार्थी त्या विद्यार्थ्यांना सर्वांना वाढीसाठी एकंदरीतच मुख्याध्यापक सक्षमपणे कसं काम करतील या अनुषंगाने आणि त्याचबरोबर परीक्षेमध्ये देखील विद्यार्थ्यांना न्याय मिळेल आणि कुणाही विद्यार्थ्यांवरती परीक्षेविना त्याला वंचित राहता येणार राहू नये किंवा त्यावर कुठलाही अन्याय होऊ नये, परीक्षेमध्ये कुठलेही गैरप्रकार होऊ नयेत यासाठी देखील शिक हे मुख्याध्यापक आणि त्यांनी त्यांच्या अधीनस्थ सर्व यंत्रणा, केंद्र संचालक आणि त्याचबरोबर विद्यार्थी, त्यांचे पालक यांच्याशी वेळोवेळी हितगुज करावं.
प्रतिनिधी Nandu Pardeshi, N T V news Marathi, Vasmat, Hingoli.